ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. महाराष्ट्र राज्याच्या सहासष्टाव्या स्थापना दिनानिमित्त एक मे रोजी नेवासा येथील पोलीस परेड ग्राउंड येथील शासकीय ध्वजारोहण नेवासाचे विद्यमान आमदार विठ्ठलराव लंघे पाटील यांच्या हस्ते करण्यात आलंय. यावेळी नेवासा पोलीस दलाच्या वतीनं मानवंदना देण्यात आली आहे. या प्रसंगी तहसीलदार संजय बिराजदार, निवासी नायब तहसीलदार चांगदेव बोर्डे, नायब तहसीलदार किशोर सानप, बांधकाम विभागाचे उपअभियंता सुरेश दुबाले शासकीय ध्वजारोहण प्रसंगी उपस्थित होते. यावेळी तहसीलदार किशोर सानप, पोलीस उपनिरीक्षक मनोज भोबे तसेच पोलीस उपनिरीक्षक शैलेंद्र ससाने यांच्यासह नेवासा तालुक्यातील विविध शासकीय कार्यालयांचे अधिकारी आणि कर्मचारी तसेच नागरिक या ठिकाणी उपस्थित होते. या ध्वजारोहण प्रसंगी उर्दू शाळेच्या मुलींनी राष्ट्रगीत आणि महाराष्ट्रगीत सादर केलंय.
महाराष्ट्राचा स्थापना दिवस हा सहासष्टवा स्थापना दिवस साजरा होत आहे. आज या ठिकाणी आपल्या नेवासा तालुक्यामध्ये देखील एक मे हा स्थापना दिवस असल्यामुळं या तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून माझ्या शुभ हस्ते हा ध्वजारोहणाचा कार्यक्रम पार पडलेला आहे. सर्व अधिकारी, त्यामध्ये तहसीलदार साहेब आहेत, बी डी ओ साहेब आहेत, पी आय आहेत, आपले डी वाय एस पी साहेब, सर्व शासकीय अधिकारी, गावातील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ कार्यकर्ते, आमच्या विद्यार्थी भगिनी, पत्रकार, सर्व जण या ठिकाणी उपस्थित राहिला. तमाम नेवासा तालुक्यातील जनतेच्या वतीनं मी या ठिकाणी आपलं खूप खूप स्वागत करतो. खरं तर हा स्थापना दिवस साजरा करत असताना संपूर्ण भारतीयाच्या मनामध्ये एक अतिशय वेदनादायक क्षण आहे, दुःख आहे की पहलगाममध्ये आपले सव्वीस निरपराध पर्यटक संपूर्ण देशामधून गेलेले त्या ठिकाणी अतिरेक्यांच्या भ्याड हल्ल्यामध्ये मारले गेलेले आहे आणि म्हणून हा दुःखाचा क्षण आहे. मी आपल्या तालुक्यातील तमाम जनतेच्या वतीनं या सर्व जे आमचे मृत्युमुखी पडलेले बांधव आहेत, माता भगिनी आहेत, यांना आपल्या तालुक्यातील जनतेच्या वतीनं या ठिकाणी सद्भावना त्या ठिकाणी व्यक्त करतो. तालुक्याच्या वतीनं त्यांना भावपूर्ण आदरांजली, श्रद्धांजली व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा आपल्या देशाचे कं कणखर पंतप्रधान आणि सर्व भारत देशवासीय सर्व विचाराची मंडळी खंबीरपणानं या सर्व घटनांवरती एकजूट होऊन देशाच्या नेत्याच्या पाठीमागे उभं राहिलेले आहे. सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो आणि आजच्या सहासष्टव्या स्थापना दिनाच्या संपूर्ण तालुक्यातील जनतेला, या महाराष्ट्रातील जनतेला खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शंकर नाबदे, सी चोवीस तास, नेवासा. Saidham hospital test tube baby centre.
नमस्ते, मी डॉक्टर सोनाली माने, साईधाम हॉस्पिटल, राहुरी, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे I V एफबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये I V F, I C S I, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण ये येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि टेस्टी बेबी सेंटर.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.